बीड जिल्ह्यातील तेहतीस गावावर ड्रोनच्या घिरट्या, पोलीस यंत्रणेकडून ड्रोनचा शोध सुरू. नागरिकांनी अफवावर विश्वास ठेवू नये, पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ. बीड जिल्ह्यात गुरुवारी रात्री तेहतीस गावामधून ड्रोन फिरल्याच्या तक्रारी आल्या. याबाबत आम्ही माहिती घेतली आहे. तसेच हे ड्रोन कोणाचे आहेत, कोणत्या उद्देशाने फिरवले जात आहेत याबाबत संबंधित यंत्रणेकडून माहिती मागवली असून तपास सुरू आहे. माहिती येताच ती कळवली जाईल. परंतु नागरिकांनी कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नये, भीती बाळगू नये असे आवाहन बीडचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी केले आहे. बीड जिल्ह्यात जे ड्रोन घिरट्या घालत आहेत त्याचा व चोरीच्या घटनांचा कुठलाही संबंध नाही. तसेच ड्रोन फिरवल्यानंतर लाईट बंद होते असा देखील कुठला प्रकार समोर आलेला नाही. अशा अफवांवर नागरिकांनी विश्वास ठेवू नये. आम्ही या ड्रोनच्या संदर्भात शोध घेत असून लवकरच या संदर्भातील माहिती समोर येईल असे देखील नवनियुक्त पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी सांगितले आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
बीड जिल्ह्याच्या वेगवेगळ्या गावामध्ये ड्रोन गिरट्या घालत आहेत, लोकांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे, चोऱ्यांच्या देखील घटना घडल्या. अं, पोलीस दलाने याविषयी माहिती घेतली का? काय नेमकी कुठले हे ड्रोन आहे?
हां, मी सदरचा भर कालच्या घटनेवर देतो. काल आपल्या काल बीड जिल्ह्यामध्ये दहा पोलीस स्टेशनच्या हद्दीत माहिती घेतली असता तेहतीस ठिकाणी हे ड्रोन आपल्याला फिरताना दिसले. हे साधारणतः एकशे पन्नास ते दोनशे मीटर उंचीवर हे ड्रोन उडत होते. तर त्यासंबंधी आम्ही लोका म्हणजे लोकांना आता आवाहन केले की वेगळ्या या ड्रोन संबंधी लोकांमध्ये वेगळा अफवा आहे. या ड्रोनमुळे घरफोड्या वाढलेल्या आहेत, त्या ड्रोनमुळे ट्रान्सफॉर्मर्स बंद करून अंधार निर्माण केला जातो, असं कोणत्याही प्रकारचं कृ अशी कोणतेही हे या ड्रोनमुळे झालेलं नाहीत. आणि या ड्रोन या ड्रोनमुळे ग्रामीण भागात पॅनिक गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती काल रात्री, की लोक जमावाने एकत्र जमून गावात फिरत होते आणि कोणी अनोळखी मनुष्य गावाच्या बाहेर दिसला तर त्याला ते जाब विचारत होते आणि दोन ठिकाणी अशा म्हणून लोकांना मारहाण केल्याच्या पण घटना घडलेल्या आहेत. या ठिकाणी माझं कृपया आपल्या माध्यमातून समस्त नागरिकांना आवाहन राहील की कोणत्याही घटनेने पॅनिक होऊ नका. सदर त्या जे ड्रोन वगैरे आहेत त्यांच्यावर संबंधित यंत्रणा त्यांच्यावर हे करत संबंधित यंत्रणा त्यांची माहिती दिली गेलेली आहे आणि पुढील कारवाई सुरू आहे. फक्त कोण